News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर. शोध.
क्रीडाई BNM आणि क्रीडाई BNM Raigad यांच्या वतीने 4 दिवसीय मेगा प्रॉपर्टी एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं. आज प्रॉपर्टी एक्झिबिशनचा चौथा दिवस आहे आणि आपण संकल्प ग्रुपला या ठिकाणी भेट दिलेली आहे. संकल्प ग्रुपच्या वतीने या ठिकाणी पुष्पकनगर असेल, पुष्पकनगर सेक्टर 4, सेक्टर 8, JNPT Atal Setu या ठिकाणी साई संकल्प या नावाने या संकल्प ग्रुपचा प्रोजेक्ट आहे. जास्तीत जास्त ग्राहकांनी संकल्प ग्रुपला भेट दिलेली आहे आणि आपल्या स्वप्नातील ड्रीम होम या ठिकाणी खरेदी. तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता की अथर्व संकल्प म्हणून 1 BHK आणि 2 BHKची घरं पुष्पकनगरमध्ये संकल्प ग्रुपने उपलब्ध करून दिलेली आहेत. संकल्प ग्रुपच्या या ठिकाणी वर्षा पाटील मॅडम आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांनी पुष्पकनगरमध्ये घरं उपलब्ध केलेली आहेत ती.
संकल्प ग्रुपला कसा रिस्पॉन्स मिळाला या 4 दिवसात?
नमस्कार, मी वर्षा पाटील. संकल्प ग्रुपचा जो आपला स्टॉल आहे B17, त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छिणार की साधारणतः आता जो लास्ट डे आहे एक्सपोचा, खूप छान प्रतिसाद एक्सपोला मिळालेला आहे आणि ह्यावेळी जो लोकेशन डिसाईड केलेला आहे मॅनेजमेंटने तो खूप छान आहे, because almost हा सेंट्रलाइज लोकेशन असल्यामुळे ऑल ओव्हर मुंबई, नवी मुंबई, वेस्टर्न सबर्बन ह्याच्यामध्ये कव्हरअप होता. आणि लास्ट टाईमला कसं खांदेश्वर हा थोडा आउटस्कर्ट एरिया येतो, त्यामुळे तिकडची लोकॅलिटी थोडं जास्त तो एरिया प्रेफर करते. पण हा सेंट्रलाइज असल्यामुळे काय झालं की बऱ्यापैकी पुष्पकनगर आता सध्या इन्व्हेस्टमेंटसाठी लोकं पाहतात आणि खूप छान इन्व्हेस्टर्सचे ऑप्शन्स लोकांना इथे मिळालेले आहेत. रिस्पॉन्स खूप चांगला होता. क्लायंट, जेन्युअन क्लायंट्स आपल्याला ह्या माध्यमातून मिळालेले आहेत.
मॅम, काय सांगाल, ह्यानंतरही लोकांना घर घ्यायचेच आहे, एक्सपो नंतरही लोक तुम्हाला कसे कॉन्टॅक्ट करतील आणि काय करतील?
बेसिकली कसं आहे की आपण काही स्पेशल ऑफर्स ठेवल्या होत्या एक्सपोमध्ये, पण बऱ्याच वेळेला असं होतं की डिसिजन घेणं थोडं लगेच इमिडिएटली किंवा फिनान्शियल प्लॅनिंग लोकांना करायला लागतं, त्यासाठी थोडा ब्रिदिंग पिरियड देण्याची पण गरज असते. त्यामुळे आपण ही ऑफर जी आहे आता ह्या सध्या 31पर्यंत आपण ठेवलेली ह्या महिन्याच्या एंडपर्यंत. मग आता एक्सपोला जे लोकांनी व्हिजिट केलेली ती काही लोक आता त्यांच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे विकेंडना व्हिजिट करतील, तर त्या सेम ऑफर आपण त्यांना कंटिन्युएशनमध्ये देणार.
आता गुढीपाडवा पण देखील आहे, त्याच्याबद्दल पण पुढे ही ऑफर कंटिन्यू राहणार आहे गुढीपाडवापर्यंत?
मोस्टली तरी आता त्याबद्दल काही बोलू शकत नाही, because that is decided by the management. पण डेफिनेटली प्रत्येक वेळेला आपण नवीन काहीतरी कॉन्सेप्ट मार्केटमध्ये घेऊन येत असतो, त्याचा बेनिफिट नक्कीच लोक घेऊ शकतील. आणि संकल्प ग्रुप आता एका चांगल्या ब्रँड म्हणून पण आयडेंटिफाय झालेला आहे. ह्या माध्यमातून आम्हाला तो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे एक्सपोच्या माध्यमातून आणि बऱ्यापैकी लोकांपर्यंत आपण रीच झालेलो आहेत मुंबईमध्ये. तर मी सांगू इच्छिते की बरेच छोट्या बिल्डर्सना पण ही अपॉर्च्युनिटी असते की ते ह्या माध्यमातून एका चांगल्या लेवलला स्वतःला प्रमोट करू शकतात. मॅडम, बेसिकली बुकिंग सध्या तीनच झालेले आहेत, पण काय होतं की तिकीट साईज मोठ्या असल्याकारणाने बऱ्याच वेळेला आपल्याला लोकांना वेळही द्यायला लागतो. फिनान्शियल प्लॅनिंग करायची असतात, त्यांची लोनची इलिजिबिलिटी त्यांना चेक करायची असते. पुन्हा बऱ्याच वेळेला काय असतं की इंडिव्हिज्युअली लोकं व्हिजिट करतात, फॅमिलीज त्यांच्यासोबत नसतात. तर ह्या दृष्टिकोनात लोकं कसं एक्सपोनंतर आता प्लॅनिंग केलं आहे त्यांनी व्हिजिटसाठी, तर डेफिनेटली आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही एक चांगला टार्गेट अचीव करू, जो आम्ही पर्सनली माइंडसेट केलेला आहे.
मॅम, लोन, जसं लोनचं तुम्ही बोलात, लोन फॅसिलिटी देखील तुम्हीच देता आहात का?
येस, लोन फॅसिलिटी पण आपल्याकडे अंडर वन रूफ सगळ्या फॅसिलिटीज असतात आणि ह्यामध्ये आपल्याकडे DSS पण जॉईन आहेत, ज्या माध्यमातून एकच फाईल जरी असेल एखाद्या क्लायंटचं तर ते अनेक बँकेतनं आपण इमिडिएटली लगेच चेक करू शकतो. सगळ्या बँकांना इंडिव्हिज्युअली अप्रोच करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे मिनिमम रेट ऑफ इंटरेस्ट आणि कमीत कमी प्रोसेसिंग चार्जेस, जेणेकरून क्लायंटलाही दोन पैसे बेनिफिट होईल, because त्यांच्यासाठी प्रॉपर्टी हा कसा असतो की त्यांचा लाईफमधला सगळ्यात मोठा डिसिजन असतो. ह्या माध्यमातून आम्ही त्यांना सगळ्यात पद्धतीने सपोर्ट करू इच्छितो, जेणेकरून त्यांचं घर इझिली त्यांना मिळावं, एका चांगली कन्स्ट्रक्शन क्वालिटी असावी, टाईमलाईन पोझिशन असावा, बिल्डर व्यवस्थित असावा, लोन त्यांना रेट ऑफ इंटरेस्ट कमी मिळावा, प्रोसेसिंग चार्जेस कमी मिळावे. तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो, because Sankalp group पुढच्या येणाऱ्या काही वर्षांमध्ये स्वतःला एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर पाहू इच्छितो आणि हाच एक माध्यम असतो जेव्हा आपण क्लायंटला चांगल्या सर्व्हिसेस देतो, त्या माध्यमातून क्लायंट एकमेकाशी जुळले जातात आणि त्यामुळे बरेच रेफरन्सेस पण आपल्याला इन फ्युचर मिळतात. तर ती आमची सर्व्हिस भरपूर इम्पॉर्टंट असते, because we are into the service industry. तर ते आम्ही नेहमी जपत असतो.
मॅम,
कॉन्टॅक्टसाठी बेसिकली नंबर मी देऊ इच्छिते 9326783268. आणि जरी कधी कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही तरी पुष्पकनगरला मेन लोकेशनला आपलं सेक्टर 8ला प्लॉट नंबर 127 तिथे आपलं संकल्प ग्रुपचं साईट ऑफिस आहे. त्या ऑफिसला तुम्ही डिरेक्टली तिथे व्हिजिट करू शकतात. मग तिथून आपण सगळे जेवढे प्रोजेक्ट्स आपण त्यांना डायरेक्टली दाखवू शकतो. खांदेश्वर स्टेशनवरून पण आपली पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटी आहे. इन केस कोणी मुंबई साईडवरून क्लायंट येतो आहे, त्यांना इझिली अप्रोच होता येत नाही पुष्पकनगरला, तर त्यांना आपण ती फॅसिलिटी पण प्रोव्हाइड करतो.